नमस्कार सर्वांना. या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. या मित्रांनो पटापट लाईव्हवरती. शुभ दुपार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. तर सर्वांनी या पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट. <clears throat> या सर्वांनी पटापट पटापट लाईव्हवरती.
हे नंबर फिट करून आणलं.
माझी बोलली का?
हा.
हा,
मग आता काय आहे? अरे,
नमस्कार, शुभ दुपार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती.
कोणाची तिथे का?
झालं का जेवण वगैरे, चहा वगैरे?
हा, नाही.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा भावांनो.
तिचे टोंगळे गेले. हे हे टोंगळे जे चालत नाही ना. आता काल पैसे गेले, चार दिवस झाले, लागले दीड हजार रुपये, पंधरा सोळाशे.
हा.
तिकडे गेले तिच्या अंग.
मग
मग आता काय करायचं, औषध चालू आहे. आता तीन दिवसात काय फरक समजा.
नाही.
मग आपलं शुक्रवारी गेली
हा.
लाईक करा, कमेंट.
शुक्रवारी आपलं चौथी दिवशी.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
आता गेली ते मग मला औषध खबर आहे बरं आता कशाच राहत्या काय
झालं का सर्वांचं चहा वगैरे, जेवण वगैरे?
मग बापा
समजा.
शुभ दुपार सर्वांना.
मला तिथं ना
स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती.
पण आहे काय मी आवडत पडलो तो पंधरा दिवस मला उठता नाही आलं.
या पटापट कमेंट करा.
ऑपरेशन
नाही आणि त्याने ना पाच त्याच्यातून आम्ही गावातून ते कारण मला मी आवडत पडलं होतं ते मला हसू आला.
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो.
हा.
मला हसू आलं म्हणजे आवडत कसे काय पडले म्हणलं बाई त्या धैर्याने गेलतो.
हा मला
लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि त्या काय सांगितलं बनवा बनवा चालू हो.
हा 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 बनव्या मध्ये बाय करता आली म्हणजे आणि मग पडते आले मग पंधरा दिवस नाही आता
हा.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
आता तीन वार होऊन गेले या शनिवारी, त्या शनिवारी एक महिना समजा.
हा. तुमचं काय
हा इथे लागेल इथून हे आणि ही ही डाकी मांडी इथून भुंगणा बसून
हा.
लवकर लवकर कमेंट करा.
तर हे पुरे असे घासेले घासेल म्हणजे ते धोतर सगळं रक्ता भमा झालं.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट.
हे या हे नळगीवर जेवल्या पाहिजे हे काढलं मी त्या नळगी निघली तिथून ते भावदास बघते इकडे तर बघतोय बाई भाभी इकडे शास्त्र
सात लोक आहे शिशीवरती, तर सर्वांना विनंती आहे कमेंट करा.
कशात गेली तिथं बापात गेली.
नमस्ते अल्फा भाई.
हा.
ते काय झालं चुलती मरेल होती,
भैया गाली मत गाली मत दो,
हा.
ती बाईची चुलती मरेल होती चुलती.
मेरा सर फूटा हुआ है, मुझे दिखता नहीं है और गाली मत दीजिए.
आता त्या दिवशी ते डावळं झालं, डावळं झालं मग त्याला केम लागलं, आराम
आप कैसे हो? आप तो आप तो मैंने भैया जैसे बोला, लेकिन तुमने तो मुझे टकला ही कहा है ना.
आले जा हा म्हणा हा
तुम्हारा तुम्हारे मुंह जैसा मेरा मुंह अच्छा है.
केम झाला म्हणजे जा आता आता काय जात नाही ते तुळशी घ्यायचं काय काम नाही काही नाही.
मैं सामान्य किसान का आदमी हूँ. तुम तो स्प्रे मारते हो बॉडी पर, मैं तो स्प्रे भी नहीं मारता हूँ.
म्हणजे सगळे पाहुणे होते याच्यात, सासरीचे होते दोघे तिघं, त्या वरवंडचे होते, काही जयसिंगपूरचे होते.
हा.
ते ते जे आलं ते
लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
दिवशी गेले
अरे मैं बक रहा हूँ नहीं, सचमुच में टोटली ब्लाइंड हूँ. क्या बोलो?
बसलं सावलीत बाजी चालते
मैं कुछ कैसे बकूंगा? मेरे मेरे को क्या
हो स्वयंपाक झाला
आ, धाड़ भर गई क्या बकने के लिए?
म्हणे आता चला घ्या जेवून.
मैं दिव्यांग विभाग में कंप्लीट कर सकता हूँ, लेकिन मैं ऐसा नहीं करूँगा भैया.
आता ते असं झाकण उघडं केलं ते कोणाकडे बंद केली. मग पण तिथे खाली मग असं सलाबची घरं बांधली.
दिख कैसे रहा है?
इकून चला नाही म्हणजे रस्ते या पायऱ्यावर जा, या पायऱ्यावर जा.
मेरे परिवार ने पकड़ मेरे परिवार ने मेरे हाथ में कैमरा पकड़ के दिया है. मेरे परिवार के गाइडेंस से मैं आ, मैं हेल्प का हेल्प लेता हूँ मेरे परिवार की और चालू किया है मैंने लाइव मैंने खुद.
हा वर जायला लहानची गोष्ट होती. ते पडला होता खाली. मग ते गेलं दहा बारा पाहुणे होते. त्याला हात धुतले मी हात चला इकडून आपण रोज इकडूनच वापरतो, इकडून सोपं आहे.
तुम खाना कैसे खाते हो लाइट गई गई के बाद?
आणि चला हे नाही म्हणजे का कल्पना काय म्हणून पण काय संध्याकाळी नळ आलते
जब लाइट जाती है तो खाना कैसे खाते हो? हम तो लाइट जाते हैं और आती है तभी खाना खाते हैं, लाइट जाती है तभी भी खाना खाते हैं.
काढलं आणि हे गेले इकली त्याच्यात लावून दिली. आणि ती अशी कणगी होती, ती कोठी झाली जिंकून त्याच्या अडंगी मध्ये काय ते आणि ते दीडभर वापरत मी वापरत ते झाकेल
हा
ये टॉक बैक के जरिए भैया मैंने ब्लूटूथ लगा है कान पे.
झाकलं त्याच्यावर नाही कल्पना ते झाकण आहे म्हणजे ते काही नाही ओळखलं मला हे पाण्याचं गड्डे आहे ते झाकून टाकते म्हणजे वापरता म्हणून.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
इकडून लक्ष जसे हात धुतले ना आणि तसा पाय टाकला तर गपकन गेलं.
मैंने किसी के साथ बहस नहीं की भैया,
अर्धात
आवाजात नाही इथलं पाणी
मैं सबसे अच्छे प्यार से बात
आणि
अहो असा आहे प- अठरा फूट लांबा आणि सहा फूट रुंदा.
करता हूँ अल्फा भाई. आप इसे नेक देखते हो तो मैं कुछ नहीं बोला आपको.
त्याच्यात मग ते एवढंच आहे. गेलं मग खाली नाही गेलो मी. हे हात असं हे पाणी नाही आता हे हे झालं समजा आता हे असं इथून इथलं नाही मी जसे पाय तसे इकडून मग हात टेकले अशी बाहेर दैडीवर अशी त्याच्यावर आटोपला असं हे इथं मला चांगलं खाली
आप तो बहुत आप बहुत अच्छे इंसान है, लेकिन तुम बहस बहुत करते ज़्यादा. तो जल्दी जल्दी कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
बंद आठ दिवस तर बरे भाकर त्याच्या ते पायच नाही आकारला आहे नरगिस आठ दिवस आहे हे हे कार पडेल.
मैं किसी के साथ बहस नहीं करता हूँ भैया, बुरा लगा हो तो माफ़ कीजिए.
मग ते जायचं झालं.
मानकर बाबा जायला तुम्ही ते घरी मानकर बाबा पडा होता म्हणजे.
हा धैर्य गेलो. हा
मैसेज पीछे पीछे मत लो भैया, कमेंट पढ़ने में दिक्कत होती है.
हा.
त्या शेवाळ गेवाळ ते त्याने मी पाणी टेकले खाली बारा फूट खोली पाणी त्याच्यात तुला खोल पंधरा फूट गेला दगड आम्ही पण त्यात भरला म्हणे भरती आम्ही बारा फूट पंधरा फूट खोल जसं गेलं तसं आटवलं ते काढून पाणी म्हणून इथला खोल करत असं त्याला मला विचार केला की चार पाच वेळा तुम्हाला पाणी जास्त येत नाही कधी प्यायले बंद बंद पाणी तळेले.
या सर्वांनी पटापट लाईव्हवरती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मुझे मैसेज पीछे मत लियो भाई.
पण आता सगळं आयतं झालं.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें.
हां
जल्दी आले तुम्ही.
नाही ना, प शनिवारी रातच्या आठ वाजता पडलो होतो.
हा.
रातच्या आठ वाजे आठ दोन शनिवारी पडलो होते. जे जे जेव्हा ते जेवलं जाईल मग पहिले दवाखान्यात नेलं हातालीले जावाय ना.
हा.
आता मला की समजेना ते काय झालं चकापून झालं. मी खून पडली तो पाय बी हात बी असे गप्पन टेकले त्याच्यावर.
बरं.
पटापट पटापट कमेंट करो.
मग दवाखान्यात आलो, घरी आलो, मग जेवण करा. मग आलो तो मोठ्या मुश्किलीवर अर्धी पोळी खाल्ली घरी आल्यावर बरं. मग ते मलमपट्टी करली होती. मग पडले मग त्याच्यात असा कणारलो दादा दादा ते म्हणे आता मी फोन करतो आणि घरी रेलगावला म्हणलं रेलगाव फोन करू नका. मध्ये ते नेऊन घाला.
हा
मी तर मध्ये म्हटलं
नमस्कार दादा, नमस्कार.
पिपळगाव गाडीत बसून द्या.
हा
पिपळगाव
जय शंकर शिवा दादा, जय शंकर.
कोणाला फोन फोन लावून तू बोली गाडी घेऊन ये.
हा हा
नाही म्हणे काय सांगतो म्हणून सांगू नका.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
काय सांगता तर म्हणजे लावण्या मग धावणं सगळे ते
आम्ही दिसतो का शिवा दादा?
मग त्यांना आणून घातलं जाऊन घरी.
पाच लोक I C C वरती कमेंट करा.
आणून घातलं.
लगेच आणून घातलं. फार हे आपलं धामणगाडी काम होतं की त्याचं तर तिथे आता त्या
काय मी नवीनच आलेली होती व्यक्ती.
बाई बी आली, येईन बाई येईन बाई आली तिने त्या कोंडीला पा वट पार कोण कोणी म्हणते शाळा गेली
धन्यवाद दादा, धन्यवाद.
ती बाई उतरली गेली ती तर मागायला पैसे माग
तर दादा मी दिसतोय ना?
ती धमकी दिली
एक मला माणूस विचारला, तू मोबाईल कसं धरतो, तुला दिस तू दिसू राहिला म्हणतो आणि असं कसं म्हणतोय बाबा, तुला तर दिस, तू तो मोबाईल बरोबर पकडला आणि तू असं खोटं कसं बोलतो तू अंध आहे म्हणून.
तिथे आणून घातलं, चाललं गेला वापस. दिवस नाही काढायला सगळे ते ते हात बी हे कुंब्यावर चकला असं गप्पन.
हा हा आणि आपलं घर कसं लावलं भाऊ?
हां ते म्हणजे म्हणजे जाऊच नका दोन चार दिवस तरी सोयी दवाखान्यात जातो म्हणलं इथे
मी सांगू कसं आता, मोबाईल आता चेहऱ्याजवळ धरणारच नाही आता उद्यापासून.
एक दिवस मलमपट्टी करायला मास होतं ते ते दुसरं खोटं हे नळगीने भरपूर त्या नळगीने ते मारायला लागलं जाता बाकी मांस खांडा नाही लागला पोरगीच्या.
<laughs> पकडणारच नाही आता चेहऱ्याचं.
आमचं बी दुखून
हो ना मग हलकं
हो का? <laughs>
जाऊ द्या
लई सगळे दुखून
ओके ओके दादा.
हां
<laughs>
किती पाय दुखू राहिले ते.
तिची आता जे काय ते काय काय मग आठ पंधरा दिवस झाले की पाचशे सहाशे आणि ह्या गोळ्या आणि त्या गोळ्या त्या डॉक्टर त्या त्या गोळ्या गोळ्या ती गोळ्या बरं वाटतं सारखं चालत्या जाते ते लगेच शक्य ताप आलता.
धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक करा पटापट, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तुम्हाला का
शे एकोणनव्वद नियंत्रक.
मन नाही राहत तिने मन नाही ताप आला
हां
त्या सगळ्यांनाच का?
बापा.
ओके ओके दादा. ब्लूटूथ ऑन करतोय ना, थांबा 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 थांबा.
काय ते संध्याकाळी उठत नाही.
हां
आता मोठ्या पापाला उठलो त्या त्या पाहिजे पाच बहिणी
ओके दादा.
हा
मायक्रोफोन रिटच माय कॅम शेअर कर ने चॅट शक तत्वे लाय शिव शिवाज व्लॉग शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक ऑपरेटरचा आवाज ऐकू
आता मी झोपतो इथे त्या घरात कोपऱ्याच्या आणि ते झोपते त्या सोनारी जाऊ त्या सोनारी जाऊ असं
ऐका.
लाईव्ह चॅटवर शक you medicine Jadeja Shri
कपडा आहे ते
नमस्कार जडेजा दादा, नमस्कार जडेजा दादा, नमस्कार.
Swami Samarth button सक्रिय करण्यासाठी double tap.
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
You medicine Jadeja like okay button सक चॅट प ने कॅमेरा मा रि हाय स
धन्यवाद दादा, धन्यवाद.
भिंती होत्या ना, एक भीत तोडली ते एक एकच खोली काढली
थेट बा चार आता पाहत आहेत चार लाईक.
तर सर्वांनी या लाईव्ह मध्ये पटापट चार लोक I C C वरती कमेंट करा.
दोनच काढल्या.
पाच पाच घेऊन काढा.
नाही ना आपलं काय अंगाला दाबा नाही आपलं
तीन आता पाहत आहेत चार लाईक.
बा थेट स हाय री मा कॅ ने चॅट शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
त्या तिथं पार्टी करेल होतं. आपल्या चौकात दोन भीती बांधलेल्या होत्या, पण मग त्यांना एक भीत
दादासाहेब जीवन झाला का बटन सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
हो दादा, झालं ना सकाळीच साडेनऊ वाजता.
त्याच्या त्याच्या खोली मोठी केली पुढली आणि त्याच्या जुना गाडा हातला
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. अरे सहा लाईक होते बटन.
हो दादा, अनलाईक करून टाकलं कोणतरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जाऊ द्या, करू द्या.
एका कोपऱ्यात
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
त्याच्या हिशोबाने केलं
कोणी दोन मेले बटन.
जाऊ द्या, करू द्या तसं, कोणाला काय करतात.
सक्रिय चॅट पट ने कॅम मा री हा स थेट बारा चार आता पाहत आहेत पाच लाईक.
कोण्या नाही नाही काय सचिनच्या का
थेट हा री
हम्म, कसं आहे शिवा दादा मग?
तिची ट्रेनिंग चालू आहे सहा महिने, आता तीन महिने होते त्याला, आता तीन दोन तीन महिने
कॅ चॅट शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
तुमच्याशी बोलायचं होतं मला.
दोन लाईक करणारे मेले दादा बटन
पगार
जाऊ द्या, केलं कोणतरी एक.
सूचीमध्ये.
पडली त्याची
हा, जाऊ द्या.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
सहा महिन्याची टर्निंग झाली, टर्निंग
भावपूर्ण श्रद्धांजली बटन.
अरे बापरे.
महिने घरी आला.
<laughs> ए बाई, लोक असतील मला असं कसं म्हणून तू?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट नि चॅट शिवाज ब्लॉग एकोणीसशे
किती पैसे त्याचे
पाच वाजता बोलणार दादा आपण लाईव्ह मध्ये.
एकोणनव्वद नियंत्रक. भावपूर्ण श्र ने श कॅमेरा री हा स थेट तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
पडत्या मागे नाही, पंचवीस हजार रुपये मागे पडत्या आणि नऊ हजार रुपये पैसे पडते.
हा दादा, मला सांगा ना ते प्रोसिजर, मग मी तुम्हाला कॉल करेल पाच वाजता. पाच साडेपाच वाजता आपण लाईव्हला बोलू ना, तुम्हाला वेळ असेल तरच.
नाही नाही सगळी गोष्ट नाही, पोराचे भरते नाही, पोराचे जाव येते
आता पोराची बोलतात थोडंसं.
तेरा दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
जाव येते ते आता सचिन आम्हाला काम करतो त्याच्याजवळ एखादा लाख रुपये घरचं असेल गेलं पोराला पैसे
अरे <laughs> तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. आणि ते माझे मोठे बंधू आहे शिवादादा आमचे.
हा, आता बी बरं.
नाही नाही, जरी पोरगी नसतेच गेलं भाभी, तो कुठे गेला ते पैसे भेटले असते.
यू शिव शिवा शिवा चॅ कॅ री हा स थेट चौदा दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
असं काही नाही, पोरगं नसतरी गेलं एक विषय तरी पैसे हां ते पैसे भेटले असते हां आता लगेच म्हणत्या, अरे ब बंद वर बी कर, वर बी कर म्हणत्या. एकटा लहान घर आहे, जसं लहान काम येईल बा. अचानक जर तो लगन गिगन झालं पोराचं तर असं काही काही लोक म्हणते नसतं तर म्हणते पाहू पाहू पुढे पुढे लगन होईल का होईल, पण आता नाही कर म्हणते बा.
च थेट हा री कॅ श न चॅट पर्याय यू समुदाय चॅट
आता झाका झाकात म्हणजे होऊन जाईल मग कर काय इकडे आणि हा वर खोली काढ म्हणते एक.
यूट्यूब निवडले निवड रद्द के यूट्यूब चॅट पर श ला शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
हा म्हणलं ते काही हा म्हणतो का नाही म्हणतो, झाकणार नाही वर. एका इथं आणलं, आणून टाकलं आणि मिस्त्री पैसे गरज लागतात लोखंड
भावपूर्ण श्रद्धा ला चॅट ने श कॅम मा री हा स थेट पंधरा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
वर म्हणजे एकच जागा ते देते दोन चार दोन
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
ते दोन चार लाख रुपये तीन ते देते ठीक आहे.
पंधरा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
तुला आवड द्यायला सांगा तिला.
प एक आता पाहत आहेत पाच लाईक.
काय काय बाईचं संडास काय
तर सर्वांना बाय बाय.
ठीक आहे.
हे टाकल्या.
का बे?
नाही नाही याला
टाकल्या.
अबे.
दोघाला बुलबुलांना त्याला बांधलं, गुलबुल सगळं
हे टाकली आहे.
अरे बघितला की किती स्मार्ट दिसतो मी.
बांधले
हा
हम्म, तुला चार दिसतो का?
गुलबुलचा बांधले.
मग.
शिवा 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 शक्त चॅट ने कॅ
नाही ना, बांधले पहिले पण बांधले बी ते करायचं काम नाही ना. जिन्याचे काय ना ते जिन्याच्या जागा ती भाजी आहे.
थेट प एक आता पाहत आहेत पाच लाईक.
संडास बांधले पहिला. हा, संडास बांधेल पहिला त्यासाठी.
शिवा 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 ला चॅट ने कॅमे मा री हाय समाप्त बटन.
आणि म्हणजे एकच साडी पाहिजे एक त्याची
बाय बाय सर्वांना.
स तु ठीक यूट्यूब कॅमेरा मा.
उचललं ते चौकट लावलं.